शनिवारी झालेल्या वळीव पावसामुळे गटारी आणि नाल्यामध्ये साचलेला कचरा जयंती नाल्यात आला. त्यामुळे जयंती नाल्यात प्लास्टिक बाटल्या, थर्माकोल आणि कचऱ्याचा भला मोठा थर साचलाय. Kolhapur शहरात किती मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा निर्माण होतोय हे इथं आल्यावर कळतं. दुसरीकडे महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत आज जयंती नाल्यातील कचरा काढण्याचं काम सुरू झालंय. पण मुळात जोपर्यंत नागरिकांमध्ये जाणीव जागृती निर्माण होत नाही तोपर्यंत प्लास्टिकचा कचरा कमी होणं शक्य नाही.
Kolhapur महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीनं दरवर्षी मान्सूनपूर्व नालेसफाई केली जाते. यावर्षीही महापालिकेनं नाल्यांची सफाई सुरू केली आहे. पण पुन्हा सफाई केलेल्या नाल्यातही नागरिकांकडून प्लास्टिकच्या बाटल्या आणि अन्य कचरा टाकला जातो. त्यामुळं नाले सफाईला अर्थ उरत नाही. शनिवारी रात्री Kolhapur शहराला वळीव पावसानं झोडपून काढलं. त्यामुळं गटारी आणि नाले ओढे प्रवाहित झाले. त्यामुळे पुन्हा एकदा जयंती नाल्यात प्लास्टिकच्या बाटल्या, कॅरीबॅग, थर्माकोल यांचा कचरा वाहत येऊन पंपिंग स्टेशनच्या बंधाऱ्याजवळ साठलाय. जयंती नाल्यातील कचऱ्याचं दृश्य बघितलं की नागरिक म्हणून प्रत्येकाला लाज वाटली पाहिजे, कारण हा कचरा काही आभाळातून पडत नाही, तर माणसांच्या बेशिस्त आणि बेलगाम वर्तनामुळेच गटारीत, नाल्यात कचरा येतो. शिवाय प्लास्टिकचे दुष्परिणाम माहीत असूनही किती मोठ्या प्रमाणात प्लास्टिक कचऱ्याची आपणच उत्पत्ती करतोय याची जाणीव होते. सध्या जयंती नाल्यातील प्लास्टिक कचरा थेट पंचगंगेत मिसळत होता. त्यानंतर आज सकाळी महापालिकेच्या आरोग्य विभागामार्फत कचरा काढण्याचं काम सुरू झालं. पण जोपर्यंत नागरिकांमध्ये जाणीव जागृती निर्माण होत नाही तोपर्यंत नदी नाल्यांचं प्रदूषण किंवा कचऱ्याचं प्रमाण कमी होणार नाही.